सामाजिक क्रांती अभियानाअंतर्गत भिमा कोरेगाव ते पंढरपूर पदयात्रेचा आजचा मुक्काम पळसदेव. नमस्कार, मी राम बीडकर, Maharashtra Police News चोवीसमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात सविस्तर बातमी. भिक्खू संघातील क्रांतिकारक पूज्य भदंत ज्ञानज्योती महास्थवीर व भिक्खू संघाच्या मार्गदर्शनाखाली दिनांक बावीस जून पासून निघालेली पायी पदयात्रा आज दिनांक अठ्ठावीस रोजी समाज मनात ऊर्जा निर्माण करत ही पदयात्रा आज दुपारचे भोजन डाळज नंबर दोन तर संध्याकाळी इंदापूर व बारामती भिगवण रोडवर असलेले पळसदेव भीमनगरात आजचा या पदयात्रेचा मुक्काम आहे. त्यापूर्वी कुरकुंभ येथे पूजनीय भदंत ज्ञानज्योती भिक्खू संघ व पदयात्रेच्या वतीनं राजर्षी शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या फोटोस हार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. पूज्य भदंत ज्ञानज्योती महास्थवीर यांच्या समवेत धम्मबंधू आरपीआय जिल्हाध्यक्ष सोमनाथ भोसले हेही यावेळेला दिसत आहेत. Maharashtra Police News चोवीससाठी इंदापूर भिगवणवरून मुख्य संपादिका स्मिता बाबरेसह मी राम बीडकर.